आगामी गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद या दोन महत्त्वाच्या सणांच्या पार्श्वभूमीवर शिर्डी शहरामध्ये सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलीस दलाच्या वतीनं व्यापक मॉक ड्रिल काढण्यात आली. मॉक ड्रिल म्हणजेच पथसंचलन यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाले. याप्रसंगी पोलीस हेड कॉन्स्टेबल खलील शेख यांनी नेतृत्व केलं. यामध्ये राहाता पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चव्हाण, लोणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघ, शिर्डी शहरी आणि ग्रामीण विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक येसेकर, तसेच शिर्डी, लोणी, राहाता पोलीस ठाणे, साई मंदिर सुरक्षा पथक, शिर्डी शहरी वाहतूक शाखा येथील 11 दुय्यम अधिकारी आणि तब्बल 65 अंमलदार सहभागी झाले होते. मॉकड्रिल पूर्ण झाल्यानंतर शिर्डी शहरात श्रीरामनगर ते श्री साईबाबा समाधी मंदिरापर्यंत रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चमध्ये नागरिकांमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला असून आगामी सणोत्सव काळामध्ये कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने पोलीस प्रशासन सज्ज असल्याचा प्रत्यय नागरिकांना आलाय. यावेळी नागरिकांनी पोलिसांचे स्वागत करत त्यांना उत्स्फूर्त प्रतिसादही दिला. शिर्डी पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडलाय. S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.